पोपट नाना, नमस्कार.
नमस्कार.
आज बारकी मंडळी लय गोळा केलीत, काय विषय काय?
हे आता आपल्या इथं मैदान आहे.
हा.
विनायक मासाळानं ठेवलेलं आहे.
हा हा.
त्यामुळं हे सगळे हे फॅन जे आहे, हे आपल्या बैला संघटना असते ती.
हा, हा, म्हणजे जर त्या मैदानाला असते ती म्हणायचं.
जर त्या मैदानाला असते ती, आता थोरली कट्ट्याळ ती, परंतु हे लहान भरती केलेली आहे आपण.
हा. हा, म्हणजे लहान मुलं.
हा, यांना वळण लागलं पाहिजे, यांना माहिती झालं पाहिजे, या ह्या वस्तूचं काय चीज आहे त्यांना कळलं पाहिजे या.
हा. हम्म.
ह्यासाठी ह्या आता नवीन भरती केली आपण.
हा, लहान मुलांनी बैलगाडी शर्यतीचा नाद लावायचा म्हणायचं.
बैलगाडी शर्तीचा, शेतीचा कुठलाही नाद हे पाहिजेच.
हा.
ह्यासाठी हे आपण आता नवीन भरती केलेली आहे खोप.
हा, म्हणजे आता ही कोणत्या कोणत्या गावची मुलं आहेत काय हे?
हे होय, हे आपले काय लेंगरवाडीचे आहे ते, काय मासाळवाडीचे आहे ते, काय समजा जे बंडगरवाडीचे, लेंगरवाडीचे काय आहे ते.
हा. हा.
तर त्यांना ज्याला जे नाद असेल ते येते ते, हे ज्याला नाद नसेल ते येत नसते ते.
हा, म्हणजे ज्याला नाद आहे ते येते ते म्हणायचं.
हा.
हा, म्हणजे आता ही कवापासून येते ते काय, म्हणजे कसा तुम्ही आता एक खोंड घडवला जाईल तिथं नंबरात जातोय म्हणल्यावर ना.
नंबरात जातोय. हे आपण खोंड आता नवीन खरेदी केलेला आहे.
हा, कुठून गेलाय काय खरेदी?
हे आणलाय आपण जतवरनं.
हा, केवढ्याला काय?
हे खोंड आणलाय 1.5 लाख रुपयाला.
1.5 लाख रुपयाला आणलाय व्हय?
हो.
आता पहिलं मैदान डायरेक्ट आता हीच आहे का? ह्याच्या आधी आणि मैदान गाजवले त्यानं?
ह्याच्या आधी मैदानाला असा मोकळा पळवलेला आहे.
हा, म्हणजे आपलं जनरलला.
हा, जनरलला. म्हणजे कशासाठी?
हा. हा.
ह्याचा कोर्स झाला पाहिजे म्हणून.
हा हा, त्यासाठी आपला हा.
आता आपण काय करणार आहे, आता हे फायनलला पळवणार आहे इथं चांगला.
आपलं म्हणजे इथल्या फायनलच्या 5 लाखाच्या मैदानाला आहे म्हणायचं.
5 लाखाच्या मैदानावर उद्या आपण सोडणार आहे याला.
म्हणजे 31 जानेवारीला मैदान आहे, त्या मैदानावर.
31 जानेवारीला मैदान जे आहे, तो मैदान बैल आपला हाणणारच असं 100% खात्री आहे आपल्याला.
हा, हा, याला पहिरं कुठला आहे काय या मैदानावर त्या?
परेकरी काय नाही, आपला आपली घरचीच बैलजोडी आहे या.
म्हणजे बाबुराव आणि हे
ह्याचं नाव आहे राजा आणि दुसरा बाबूराव.
हा. हा, म्हणजे घरचीच जोडणं पळवायचं म्हणा.
घरचीच जोड नाही, आपण काही असं ह्याचा त्याचा काय परेकरी हे काय करत नाही, काही नाही या.
याला गाडीवान कोण आहेत काय?
गाडीवान आपला आपण असतो, दुसऱ्या हातात बैल ताब्यात देत नसतो.
हा.
कारण का देत नसतो?
हा.
आपल्याला दुसऱ्या हातात जर बैल द्यायची म्हणलं, जर एखाद्या तुम्हासारखी जर बैलगाडी असली, तुमची तिची दोस्ती आहे या, आणि मी पैसे देऊन माझी बैल ओढून धरायची, त्याचा नंबर जिंकला पाहिजे, अशा भानगडी असतात.
हा. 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 हा हा.
त्याच्यापेक्षा आपण स्वतः असताना आपल्या आपल्या हातनं काय होईल ते होईल.
हम्म.
ह्या मुख्य प्राण्यावर कला ही काय आपल्यापाशी काय कला नाही.
हा हा.
आपण गाडीत बसणार आहे, बैल पळणार आहे.
आता परवा दिवशी ते तिथलं एक 15,000 मैदानावर एक नंबर केलाय ना जनरलला.
होय.
मग त्याला कसं कसं नियोजन होतं काय म्हणजे त्याला?
नियोजन होय, त्याला काय दुसरा गडी नव्हता, कोणी काय नव्हतं.
हा. हा.
आपला आपण स्वतः ताणणे, स्वतः एक नंबरनं त्यानं काम केलं या.
आता बारकी पोरं सगळे नियोजनला होती वाटतं बैलाला.
हा, हे बारकी पोरं असे जर समजा की फाटीनं बैल झोपली त्यावेळेस पोर असते संघ.
हा. हा.
पुन्हा मैदानात फाटी शिवून जर बैल बाहेर निघाली त्या दिवशी बैल अडवण्यासाठी हे पोरं असते ती.
हा. हा, म्हणजे बारकी पोरं सगळं नियोजन खट्ट करते ते म्हणा.
अरे एक नंबर जाणत्या माणसापेक्षा पोरं धडपडून बैलाच्या यशनी धरून फाटीनं गाडी गेली मोहरत चाक म्हणलं का बैल अडवते ती.
हा हा.
असं आहे नियोजन.
असं आहे.
हा.
आणि आताची माणसं कसं आहे की बारकी पोर यायला बाबा नको म्हणते ते, तुम्हाला काय कळतंय यातलं?
हे आता जी काय म्हणते ते कुठं गाडी खाली गावलं मेलं गेलं काय करणार.
हा.
मग ह्याच्यात कसं आहे, मेलं तर बी भेजना आणि जगलं तर बी भेजना, अशा धाडसाच्या माणसाचं काम आहे हे.
हा. हा, म्हणजे सगळे पोरं धाडशी आहेत म्हणा.
हे पोरं आपली सगळी जी हाय ती हे मेलं तर गेलं परंतु माघारी सरायचे पोरं नाही आपल्याकडं.
हा. हा. हा, म्हणजे सगळं धाडशीवान आहेत म्हणा पोरं.
हा धाडशिवान, आपल्या पक्षी धाडशिवान.
हा, म्हणजे आता नियोजन कसं आहे काय आता या 31 तारखेच्या मैदानचं?
हा.
त्याचं नियोजन कसं आहे काय म्हणलं आता?
नियोजन म्हणजे सकाळी 7ला 8ला चालू होणार आहे मैदान, संध्याकाळी 5 वाजता तर मैदान चालू राहणार.
हा. हा.
आणि तसं पब्लिक लोक सुद्धा की बैलगाड्या बघायला असं राहणार नाही, कारण का त्यांना पडद्यावर तिकडे दिसणार.
हम्म. हा, म्हणजे आता मला तर वाटतंय पब्लिक कमीत कमी एक 20-25 हजार माणसं येतील असं वाटतंय मैदानात,
अहो कमीत कमी 40,000 माणूस येणार तिथं.
या आपल्या 31 तारखेच्या मैदानाला.
31 तारखेच्या मैदानाला लोक भरपूर येणार आहे, बाहेरचा, आपल्या भागातला आहे, बाहेरचा येणार आहे.
हा हा. आणि नुसतं महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे येणार आहेत बहुतेक.
पुऱ्या महाराष्ट्रातले जे लोक जे आहेत, हे जे नादिक भाविक जे बंधू आहेत ते येणार आहेत.
हा. हा. हा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पब्लिक येणार म्हणा मैदानाला.
हो,
मग आता त्यावेळेस या बैलाला गाडीवान कोण आहे काय त्या मैदानाला?
त्या मैदानाला गाडीवान आपला आपणच असणार.
आपला आपणच.
हा, जगाच्या हातात बैल देणार नाही आपण.
हा, सुट्टी खाली सुट्टी मेकरला पोर आहेत म्हणा सगळे बारके.
हे जे पोरं जे आहे ते ही कमिटी आहे ते सगळे बैलगाडी फाटीवर बैल मोहर गेली गाडवायला झोपली का बरोबर फाटीवर तर हिची फुल तयारी असणार.
हा. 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 हा, म्हणजे फुल तयारी आहे म्हणायचं.
हा,
आणि आताची कशी करते ते माणसं, मोठी माणसं बाबा चार मोठी पोर नेते ते बैलाला मारहाण करते ते खालनं सुटताना गाडी.
बैलाला बॅटरी लावायची नाही, बैलाला हानमार करायचा नाही.
हा. हा.
बैलाच्या त्याच्या त्याच्या अंत करणारच बैल पळायला पाहिजे, त्याला होणं पाहिजे, त्याचा बैल पळतो.
हा. हा.
आणि जे काही मारून जे पळते ते ते निम्या वाटत ना तिकडे जाते, ते फाटीकडे बैल येत नाही.
हा. हा. तिकडे जाते. हा, म्हणजे तास सोडते ते म्हणायचे ते बैल.
तास सोडून म्हणजे कसं आहे, ते नांगरान तास घातलेली असते ती, त्या फाटीच्या बैल बाहेर गेला का नापास झाला.
हा. हा. हा.
तशा बाकी आपल्याकडे कसं आहे, बैल फाटीच्या बाहेर जाणार नाही या.
हा. हा.
आणि जे अडाणी हाणणारे जे आहेत, कोणी बॅटरी लावली, कोणी दांडकं मारलं, कोणी छेव म्हणलं, कोणी होलं म्हणलं, त्या जागेवर बैल बसून जाते ते बघायला, तो नापास होतो.
हा. हा. तो नापास होतोय म्हणा.
तर आपण जसं जाईल तसं फासच होतो.
हम्म.
असं आहे आपलं नियोजन.
म्हणजे बैल फाटी सोडत नाही म्हणायचे.
ए अजिबात फाटी सोडणार नाही, काय नाही.
हा, याला तर पहिल्याली फोन येत असतील घ्या बैलाला.
पैऱ्याला मस्त कमीत कमी 150 लोकांचे फोन आलेत
हा, हे आपले 31 तारखेच्या मैदानाला.
31 तारखेच्या मैदानाला.
हा.
परंतु आपण सांगितलेलं आहे आपली आपली स्वतःची जोडणं आपण सोडणार, जगासंग आपण बैल झोपणार नाही.
हा. हा. हा, काय महाराष्ट्र केसरी झाली तर झाली, नाही नाही जर झाली तर आपली आपली घरची जोडणी इथे घरी.
अहो स्वतःचा घरचा पैलवान आहे, पडला तर बी भ्यायचं नाही आणि आला तर बी भ्यायचं नाही.
हम्म. हा. हा हा म्हणजे आपला पैलवान म्हणूनच नाही म्हणायचं गाडी.
असं आहे आपलं. हा, हे लोकांच्या जीवावर संघटना करायची नाही, स्वतः जीवावर सगळी संघटना करायची.
हा हा. आता 31 तारखेला आता जवळ आलंय मैदान, किती 10-15 दिवसावर आलंय, त्याचं कसं नियोजन आहे काय?
होय. खेळला तुम्हाला सांगतो, सकाळच्या पारी रोज 4:30ला बैलगाडीला झोपतो.
हा. हा.
4:30ला बैलगाडीला झोपायचे, कमीत कमी एक तास बैल, तास सव्वा तास, 1.5 तास बैल पळवून आणतो.
हा, म्हणजे आपले पळवायचे आपल्या धुडकीवर.
हा, दोडकीवर झेपवर बैल पळवायची तासभर.
हा, तासभर.
त्यानंतर आणायची इथं एक 10 मिनिटं बैल तर विश्रांती द्यायची आणि तशीच बैल नांगराला सग झोपतो मी.
विश्रांतीला. हा. हा, नांगराला झोपून बाबा त्यांना व्यायाम.
व्यायाम बैलासनी दिल्यानंतर सगळ्या ह्या ज्या शरीरामध्ये तो व्यायाम शरीरला जातो, काटकपणा शरीराला राहतो.
हा. हा, म्हणजे हा, मग व्यायाम कसं त्याला झेपल तसं देता की उगं काय आता नवीन पोरा ते आला बैल का हुमन व्यायाम देते ते?
एक दिवशी बैल हेकोंड जाताना जपावर न्यायची, तर कोंड येताना पाऊंडानं बैल आणायची.
हा. हा. हा, पाऊंडान चालू.
आणि एक दिवशी काय करायचं, शिकून न्यायची पाऊंडानं तकून आणायची झेपवर.
हम्म. हा हा.
असं आहे नियोजन. म्हणजे उलट करायचं, म्हणजे त्याला जो प्रवास लावील त्यात हे फास झाला पाहिजे.
हा हा. हा. हा, त्यात फास झाला पाहिजे.
हा, नाहीतर आज आपण काय करायचं, हे कोण रोज न्यायचं दमानं तकून आणायचं पळवत, मग घराच्या वरती येते तिचं बेफाम.
हा हा हा.
किंवा हे कोण जाताना पळवत नाही, तकून दमान यायचं, बारक्या पोरावानी येते ती हरकत.
आता समजा आता एकदम ह्याला बाहेरगावची नवीन फाटी आली तर त्या फाटीवर कसं असतं नियोजन काय, म्हणजे एकदम बाहेरगावची नवीन फाटीवर गेल्यानंतर?
होय. त्या गावची फाटीची काय पद्धत जी असेल त्या पद्धतीनं आपण वागायचं.
हा.
परंतु आपले कुठल्या जर फाटी गेलं तरी आपण कवा हे नापासपणा घेऊन येणार नाही अशी खात्री आहे आपली.
हा. हा हा. म्हणजे कायम बैल रास्तच पळतो म्हणा तुमचा.
रास्तच पळणार म्हणजे कसं आहे, जसे ट्रॅव्हल्स असते सरकारी, रस्ता सोडून जात नसते, जुना ड्रायव्हर असतो, तशापैकी आपलं शिक्षण चांगलं, वळण चांगलं राहतं.
हा. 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 हम्म. हा, आता या बैलाला शिकवणी कशी आहे काय, आता फायनलला पळायचा म्हणलं आता पुढं?
ह्याला आधी आपलं आपलं कसं वळण, आपण आपल्या आपल्या शेतामध्ये कमीत कमी एक 4 किलोमीटर हे नांगराची तासं घालून बैल रोजच्या रोज त्या रोडनं न्यायचा आणायचा, दिवसातनं एक वार.
हा. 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 म्हणजे रोज रोज. हा हा.
म्हणजे त्या बैलाचा बगला पावन पडता कामा नाही.
याला म्हणजे अशी घोड्याबरोबर तालीम असते कसं असते काय?
ह्याला घोड्यासंग बी ताणतो आणि बैलासंग बी ताणतो.
हा. घोड्या संघ पण आणि बैला संघ पण.
हा, दोन भाषा चालतो ही.
हा हा.
कारण काय, हे आता खोंड आहे दुसरा, म्हणजे ह्याला वळण सगळं लागलं पाहिजे.
हा हा.
लहान मुलाला कसं असतंय, शाळेतलं वळण चांगलं लागतं, तशापैकी ह्या हार भाषा वळण ह्याला ठेवायचं आपल्याला चालू आहे.
हा हा. हा, आता पुढे ब्रिडिंगसाठी उतरवायचं आहे का आपला फक्त मैदानच?
मैदान काम करण्यासाठीच हे बैल आपण पाळलेला आहे.
हा, पण समजा आता वय झाले तर पुढे पण ब्रिडिंगसाठी आहे का, तसं काय नाही?
नाही नाही, तसं काय नाही.
हा.
जे काय होणारी जे आहे, आपल्याला जे काय पटतंय ते आपल्या हिशोबाने आपण काम करणार आहे याचं.
हम्म. हा. म्हणजे मित्राची गाय आली आदन मधनं तरी एकानी तेवढी लई करायला तर बरोबर.
जर समजा काळजातला माणूस आला तर तेवढाच बैल सोडणार, नाही तर बैल मी सहजासहजी सोडत नाही.
हा. हम्म.
कमीत कमी आता इथं येऊन गया एक 10 ते 15 गया गेले द्या, परंतु आपण बैल सोडला नाही.
हम्म. येऊन गाय इथं,
का सोडला नाही?
हा.
ह्यो बैल पुन्हा मारायला शिकतो, गाईवर सोडला का, त्यासाठी आपण बैल गुरावर सोडत सहजासहजी नाही.
हम्म. हा. नाही. आणि ती काळी कपिल ते बैल आणली होती ती काय केली काय म्हणजे?
तो बैल लगेच उभा नाही घेतली, लगेच नेली बैल गुरावर बी चालू होती, अवताला बी चालू होती, पण ती बैल लगेच विकून टाकली.
म्हणजे लगेच नेली म्हणायचं. हा. हा.
आपल्याला नफा मिळाला का, आपण आपल्याला न ठेवायच्या हिशोबानेच आपण घेतली होती बैल ती.
हा. न ठेवायची हिशोबान म्हणजे आल्यावर काय गया गया काय भरल्या का इथं?
हा, गया एक 10-15 गया भरले की
हा, 10-15 गाया भरून आपलं नफा आला की टाकली देऊन.
नफा आला का देऊन टाकले.
हा हा. मग आता दुसरा कोणता वळू आहे का आता घरी?
आता दुसरा वळू बघितलेला आहे आपण खाली इंडीला.
हा.
दुसरा वळू थोडक्यात एक 2 महिन्यात किंवा 8-15 दिवसात महिन्यात त्याचा व्यवहार होणार आहे. तो माणूस जरा बाहेर असल्यामुळं ते मालक येऊ द्या म्हणते ती.
हा. हा, लवकरच मोठी खरेदी करताय म्हणायचं.
लवकर म्हणजे कसं आहे, जर जमलं चिंचणी मायका देवीच्या आधी जत्रेच्या अगोदर सुद्धा आपण बैल आणणार आहे तो.
हम्म. हम्म. हा, चिंचणी माया यात्रेच्या आधी सुद्धा बैल आणायचा आहे म्हणायचं.
त्या माणसाला सुट्टी मिळेना, त्या माणसाला जर आज सुट्टी मिळाली त्या माणसाचा फोन आपल्याला येणार, आपण उद्या सकाळपर्यंत व्यवहार करून संध्याकाळी बैल आपल्या दावणीला राहणार.
हम्म. हा. हा. हा, संध्याकाळी मग केवढ्याची खरेदी करणार आहे काय ते?
तिची खरेदी काय तर कमीत कमी 5 लाखाची खरेदी आहे.
हा, 5 लाखांची मोठीच खरेदी करताय म्हणायचं.
हा मोठी खरेदी आहे.
म्हणजे आपल्या संपूर्ण भागात कोणाला जोड लागू देत नाही म्हणायचं.
ह्या आपल्या सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुका जिल्हा सांगली हिथं बैल आपलाच राहणार, सगळ्या पक्षी वरच नेईल, ह्यासाठी आपलं नियोजन आहे.
हा. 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 यासाठी आपलं म्हणजे कपिल खिल्लार पाहताय की आपलं बाबा kosa khillar?
नाही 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 नाही, अगदी की प्युअर तुम्हाला सांगतो कोसा, शिंगाला चांगला, पायाला चांगला, शरीराला बांध्याला अगदी की बंदुकीची गोळी मारल्यासारखा बैल चांगला.
हा. हा. जर पोपटाना आता जर नवीन पोर जर ह्या क्षेत्रात उतरत असले तर त्यांनी बाबा खोंड काय बघून घेतली पाहिजे, बाबा त्याचं काय गुण बघितलं पाहिजे, कसं देखणे पण बघितलं पाहिजे?
होय, तिची लांबी रुंदी शरीर त्याचं कसं पाहिजे, अगदी की करलाच्या चिखलासारखं घाटमोठ बैला शरीर पाहिजे, पायाला बैल चांगला पाहिजे, सरनक्कीचा नाही पाहिजे, बैल बट्टील नाही पाहिजे, तर तो बैल चांगला पुढे विकायला सुद्धा की आपल्याला हलका जातो, आपल्यापासून बैल नफ्याने विकतो.
हा. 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 हम्म. आणि आता हे बैलाच म्हणतात बट्टील नाही पाहिजे, मग आता ते बट्ट कसं बघायला असतात काय बैलाचा बाबा हे बट्टा आहे हे नाही ते?
बैलाला कांबळीवर दोन्हीकडल्या बाजूला 2 गाई छापे असतात, पाठीवरला भावरा असतो, तो भावरा हे जाग्यावर जे आहे ना हे वशिंडाच्या माग हे जागच्या जाग्याला पाहिजे.
हा. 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 हम्म.
जर वशिंडाच्या पुढे जर वशिंडाला घासून जर असला तो सुळी भावरा, जर हिथं समजा डबल भावरा जर असला तर हे डबल भावरा जे आहे हे चांगला नाही, डबल नवरा करतो.
हा. हम्म. हा. डबल बावरा नको म्हणते ते.
डबल नवरा करतो.
हा हा.
म्हणून ह्यासाठी काय करायचं आपल्याला, ज्या त्या जाग्यावर हे मस्तकावला भावरा एक आणि ही वशिदाच्या मागला भावरा एक,
हा. हा, म्हणजे एवढंच भोवर पाहिजे, नाही तर
एवढंच भावरा पाहिजे. तर हे जे वशिदा मागे जे आहे तो मागे मुताटी सुद्धा भावरा नाही पाहिजे, पुन्हा वशिंदाला घासून सुद्धा नाही पाहिजे.
हा हा. हा, म्हणजे बरोबर मीडियम मध्येच पाहिजे म्हणायचं.
हा, मिडियम मध्ये नाही, जी जाग्यावर जी वस्तू जी आहे ती वरच नेईल.
हा हा. हम्म.
जी वस्तू जी काय बटाची मागं मोहराची भावरा जी आहे,
आता पायाला कसं बघितलं पाहिजे काय खोंड म्हणजे आपल्याला चांगलं?
पायाला अगदी की बोट घातल्यासारखं त्याचा पाय नक्याला नक्या थटून पाहिजे, त्या पाय असा वाकडा तिकडा नाही पाहिजे, मागलं पाय बरोबर पाहिजे, मोरलं पाय बरोबर पाहिजे, तर त्या बैलाची पळण्याची सगळ्या बाजूची शिस्त सगळे राहते. उद्या इकायचा जर म्हणलं तरी सुद्धा किती बैल माणूस बघून घेतो.
हा, चांगल्या दरानं जातो म्हणायचं.
चांगल्या दरात म्हणजे आपण घेतलेल्या बक्षीस 1.5 पटीनं 2 पटीनं बैल आगाऊ विकतो पुढला माणूस सुद्धा.
हा हा. म्हणजे तुमची आता व्यापार लाईन पण आहे का नुसते फक्त आपले देखणे बैल आणता?
देखणे बैल घेताना घेतो.
हा.
जर एखाद्याला गरजनच पाहिजे, जर तुम्हासारखा जर म्हणला बैल आपल्याला, तर त्याला एखादा बाहेर आणून बैल आपण नफ्याने देतो, माझा नफा ठेवून.
हा हा. हा हा.
नाहीतर मी जायचो त्यातनं बैल आणायचो वाहनात भरून, इथं तुम्हाला मुदलाला द्यायचो म्हणजे मला काय राहायचं? आज कामाला गेलं तर बाई गेली तर 250 रुपये कमवत्या, गडे गेला 2 तास 500 रुपये कमवतो या.
हा.
मला एक कमीत कमी 5,000 रुपये नफा मिळाल्याशिवाय मी देऊ शकत नाही, असं आहे माझं.
म्हणजे आता खरसुंडी यात्रेत किती ऐकली काय खोंड असे?
खरसुंडी यात्रेमध्ये एक 15 खोंड इकडे घेऊन.
15 खोंड अशी घेऊन इकली म्हणा.
हो, त्यांच्याच दावलं माझं दावं पण लावलं नाही. मी खोंड घेतला, गुलाल टाकला का कमीत कमी 5, 50, 60 माणूस मागं असायचं. अरे ह्या माणसाने खोंड घेतला म्हणजे आपण खोंड घ्यायचा.
म्हणजे देखनाच खोंड घेतला तर घेतो.
खोंड घेताना देखना खोंड घेणं, चांगला 10 गिरायकाची वस्तू, उभ्या सळाची जी वस्तू जी सरळ जी असते ती वस्तू घ्यायची. कुठली जर दडगी फुकाट मिळते म्हणून घ्यायची नाही. फुकाट घेतलेली इटलेली भाकरी असती, त्याला कोणी कुत्रं सुद्धा खात नाही.
हा, म्हणजे हा, म्हणजे परत बाजारात कोण घेत नाही ते म्हणायचं.
बाजारात कोणी घेत नाही ती.
हा, आता खरसुंडी बाजार तर झाला, आता पुढल्या कुठल्या बाजारात येणार आहे काय तुम्ही आता म्हणजे?
तर आता शिवरात्रीची यात्रा करगणीची.
करगणीची. मग चिंचणी यात्रेत तिथं कुठं तर बाजार असतो ना, त्या बाजारात आहे का?
तो कर्नाटकमध्ये सुद्धा की चिंचणी मायकापाशी बाजार भरतो, तिथे सुद्धा आपण असतो.
हा, तिथं सुद्धा बैल पारखा असतं म्हणा.
आपण देवासाठी चिंचणी मायकासाठी हे बैलगाडी घेऊन जातो, परंतु त्या बाजारामध्ये सुद्धा की आपण असतो. मायका देवीच्या पाठीमागेच बाजार भरतो.
हा.
अगदी पटंगण आहे त्या जाग्यावर. बर, जेवढी जी बैल जी येते ती ह्या करगणी आपल्या करसोंडीत तशी काही लई बैल येत नाही ती. हितली बैल नेऊन तिथे बाजारात उभा केलेली असते ती व्यापारी. म्हणजे थटल्याला कोणाचा बैल बंद पडलाय, कोणाचा बैल चालना, म्हणून तत्न बैल ती लोक घेते ती आम्हासारखी.
हा.
तर तिथं असा असतोय बाजार. पण तो जे काय करसुंडीचा जे आहे बाजार, हे कमीत कमी एक 5 तालुक्याचा बैल आपल्या करसुंडी नगरीमध्ये, रामनगरीमध्ये येतो.
हा. हा, म्हणजे 5 तालुक्यात म्हणजे करगणी यात्रेत.
हा,
म्हणजे सगळे टॉप टॉपची बैल येतात म्हणा करगणी यात्रेत.
हे इथं सगळे टापोटाप बैल करसुंडीमध्ये बैल येते ती.
हम्म.
आणि पहिला वर्षातला बाजार म्हणलं करसुंडी यात्रा रामनगरीची.
हम्म. हम्म. हा हा.
करसुंडीची आपली नाथबाबाची ती जी जत्रा जी आहे ही मोठी जत्रा सगळे.
हा. हा.
पंढरपुरा बसणं, लातूर बसणं, खाली माडग्याळ असेल, जत असेल, ही जे भाग जे आहेत ही सगळे भाग येते येते.
हा. हम्म. हा.
माण तालुका येतो.
हा हा. म्हणजे आता करगणी यात्रेत म्हटलं तर आता हे आपले खरसुंडी खरसुंडी बाजारात जी बैल घेतलेली असते ते चिंचणी माळ करून परत आल्यानंतर ती विकते आहे ना करगणी यात्रेत.
तो बैल विकते बर कमीत कमी 25,000, 20,000, 15,000 बैल तोट्यानं बैल विकते ती.
हम्म.
घेणाराचा चान्स.
हा.
आता जी काय नाही करसुंडीमध्ये जी घेतली ती ती अगदी अर्धून बैल घेतलेली, बरं आता पुन्हा माघारी जाय बैल जत्रा करून आली.
हा. हा.
काय लोक सर्व्हिसदार असतोय, मुंबईवाला आहे, कोणी एसटी ड्रायव्हर आहे, कोण काय लागला फडीवाला आहे, त्यांना माघारी आल्यानंतर पुन्हा बैल ठेवून चालत नाही या.
हा. हा. हम्म.
ती बैल कोण जाते ती
पुन्हा म्हणजे आपले तोट्याने इकडून आपल्या आपल्या उद्योगाला जाते ते म्हणा.
ज्या त्या उद्योगाला जायचा बैलाचा तोटा होतो, तोटा करते ते, पण तो त्यांच्या मनाची एक हवस जी आहे इच्छा पूर्ण चिंचणे मायकाची तेवढी करून निवांत राहते ती.
हा. हा. निवांत राहते म्हणायचं.
हा, पुन्हा एक वर्षी ध्यान आहे.
परत एक वर्ष कशाचं ध्यान आहे,
कशाचं ध्यान आहे. आणि जरी जरी आपण जर नाही गेलो कशा तर गाडचे माटले तर वर्ष आपल्याला चिंचणे माया काय अडचणीत आणते मायबाप.
हा. हम्म. हा.
ह्यासाठी आम्ही काय करतो, सगळा परपंच जाग्यावर झाकून ठेवतो, परंतु चिंचणी मायकाला बैलगाडी घेऊन जातो.
हम्म.
बैल आपल्याला कवा जर लोचा असला तर आपण किती बी पैसे देणार, पण तो दुसरा बैल घेऊन चिंचणीला जाणार आहे मायाकाला.
हा. दुसरा बैल घेऊन आपल्या चिंचणीला जाणार.
हा, आपल्या आपले स्वतः जोडणार असणार, कोणा संघ हे संघ त्याच्या संघ नाही.
हा, म्हणजे आपली स्वतः जोडणा घेऊन आपलं जाता म्हणा.
हा, तोटा झाला आपला झाला, मेला आपला जगला मेला, जगला आपला मेला, असं आहे आपलं.
हा. हा हा. हा हा. तर मित्रांनो, हे आपले होते पोपट नाना. यांचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांबरोबर आपला व्हिडिओ शेअर करा. आता जी नवीन येणारी जी पोर आहेत तर त्यांच्याबरोबरही आपला व्हिडिओ शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि पोपट नाना जरा नवीन पोरांसाठी काय तर सांगा की.
आणि नवीन मुलांनी हे जसं आपण जे काय करतोय, हे बैलाचा नाद असेल, अजून काय कुत्र्याचा नाद असेल, तर असा ह्या मुलांनी सुद्धा की शाळा शिकत शिकत नाद करावा, शाळा बंद ठेवून सुद्धा की हे करू नका.
हा. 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 मग शाळा शिकत शिकत ही नाद केला पाहिजे म्हणा.
हा, नाहीतर कसं आहे, ह्या धंद्यात पडलं उद्या नोकरीचा कुठला प्रश्न बिघडला,
हा, नोकरीचा प्रश्न बिघडला,
मग शाळा शिकत शिकत दोन्ही डगरी हात जर ठेवला तर सरळ मार्गी लागला. एक जर हात घसरला तर एक हात टेकून माणूस उभा राहतो. आणि जर एखाद्या नादाला लागलं, एक पाय घसरला का पुन्हा सगळंच कायमचं जन्माचं वांदं झालं.
होतंय म्हणायचं.
हा.
तर आपल्या मित्रासनी सांगा की आपलं व्हिडिओ पुढे मित्रांबरोबर शेअर करत नाही, त्यांच्यासाठी जरा काहीतरी सांगा की.
आता जे काही बघणारी जे आहेत मित्रांनी, तिने काय केलं पाहिजे आहे, आम्ही जेवढं जे तोडून जे काय याप करतोय, हे बघण्यासाठी याप करतोय. आज जर साधा सिनेमा जर बघायचा म्हणला तर त्या ठिकाणी पैसे दिल्याशिवाय आत कोण घेत नाही ते.
पैसे दिल्याशिवाय सिनेमा आत घेत नाही ते.
हा, मग हिने काय केलं पाहिजे आहे आता आपल्याला सुद्धा की तिने काहीतरी ह्याचा मोबदला दिला पाहिजे आहे सरकारनं.
ह्याचा मोबदला काय तर दिला पाहिजे.
ह्याचा मोबदला दिला पाहिजे आहे. अशो काही आपण बोलायचं आणि तिने ऐकून घ्यायचं आणि ते आपल्या औरंग्यातल्या माणसाने म्हणायचं पोपट नाना म्हणून मला हाक मारायची, त्या माणसाची माझी ओळख सुद्धा नसते, त्याला मला विचारावं लागते तुम्ही कुठला आहे म्हणून. तर तिने आपल्याला काहीतरी मदत केली पाहिजे आहे सरकारनं. नुसते बघणाऱ्यांना नाही, सरकारनं मदत केली पाहिजे. ज्यानं बघितलं त्याला आयला हे हिडिओ आपला एक नंबर आहे म्हणून त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे आहे, असा हिडिओ एक नंबर पाहिजे आपल्याला म्हणून. तर ह्यातनं सरकारनं आपल्याला काहीतरी मदत केली पाहिजे या. आज साधं गाडी चहा प्यायचा म्हणलं तर 5 रुपये द्यावं लागते, भारी चहा प्यायचं म्हणलं तर 10 रुपये द्यावे लागते.
10 द्यावे लागते.
मग आता आम्ही एवढा वेळ एक अर्धा तास बोललो, ह्याचा आम्हाला काय आहे का?
नाही,
काय सुद्धा लाभ नाही. तर ह्याचा लाभ आम्हाला भेटला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे हे आमच्या युट्यूबवाल्याला. आणि मी सुद्धा जे काय बोलतोय, मी जे काय सांगतोय, हे पटलं तर त्यांनी कबूल करायचं, नाही पटलं तर माझं सोडून द्यायचं, त्याचं काय नाही.
तर चालतंय पोपट नाना, धन्यवाद एवढी वेळ आमच्या चॅनलला मुलाखत दिली तुम्ही.
धन्यवाद. हो, कवा बी भेटा आपल्याकडं मुलाखत, ह्याच्यापेक्षा बदलून तुम्हाला भेटणार.
चालतंय.